श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रामनवमी हा सण सत्य आणि धार्मिकतेचे प्रतीक मानला जाणाऱ्या भगवान रामाच्या जन्माचे स्मरण करतो. त्याचा धर्म, चांगले आचरण आणि सद्गुणांसाठी त्यांचे कौतुक केले जाते. हा सण भगवान रामाचा काळ आणि वाईटावर चांगल्याचा विजय असा साजरा करत असतो. तर रामनवमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा असतो. दिवा आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे, त्यागाचे प्रतीक आपल्याला दाखवत असतो. तर आता हा दिवा आपल्याला कधी लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रामनवमी जी प्रभू रामाचा जन्म साजरा करते. हिंदू दिनदर्शिकेनुसार चंद्र सौर चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 9व्या दिवशी किंवा नवमी तिथीला येत असते. यावर्षी म्हणजेच 2024मध्ये उद्या आपल्याला रामनवमी साजरी करायची आहे. हा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जात आहे, कारण या दिवशी बघा गजकेसरी योग, त्यानंतर रवी योग, सर्वार्थ सिद्ध योग हे छान छान योग तयार होत आहे. त्याचबरोबर चैत्र नवरात्रीच्या 9व्या दिवशी मा दुर्गा आणि तिचा अवतार मा सिद्धिदात्री यांची पूजा देखील केली जात असते. वाल्मिकी रामायण आणि महाभारत यांसारख्या पौराणिक ग्रंथांमध्ये रामायणाचा किंवा रामाच्या जन्माचा उल्लेख आहे. हा सण प्राचीन काळापासूनच पाळला जातो. जेव्हा राजा दशरथाला मूल होऊ शकत नव्हते, ऋषी वशिष्ठ यांच्या सांगण्यावरून त्यांनी पुत्र प्राप्तीसाठी यज्ञ केला आणि शेवटी कौशल्याने रामाला जन्म दिला. तर राजा दशरथाच्या इतर दोन पत्न्यांनाही संतान झाली. सुमित्राने भगवान शत्रुघ्न आणि लक्ष्मण यांचा जन्म दिला आणि कैकेयीने भगवान भारताला जन्म दिला होता. मर्यादा पुरुषोत्तम या नावाने ओळखले जाणारे भगवान राम हे भगवान विष्णूंचेच सातवे अवतार आहेत आणि त्यांच्या सद्गुण आणि धार्मिक स्वभावासाठी आदरणीय आहेत. रामनवमी हा सण अत्यंत धार्मिक आणि अत्यंत सर्वांच्याच मनाच्या जवळ आहे आणि रामनवमीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक ठिकाणी हा जो दिवस आहे तर तो साजरा केला जातो. काही ठिकाणी सण आरत्या केल्या जातात, मिरवणुका काढल्या जातात, तर काही ठिकाणी बघा जे भगवे झेंडे असतात तर ते देखील फडकवले जातात. रामनवमी देशभरात मोठ्या उत्साहात, जोमाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. या दिवशी भक्त रामायण आणि श्रीमद भागवत यांसारख्या शास्त्रातील जे ग्रंथ आहेत तर त्यांचंसुद्धा वाचन करत असतात. या दिवशी माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचीही पूजा केली जाते. तर ही सर्व माहिती जी आहे तर ते आपल्याला आपल्या पुराणांमध्ये मिळत असते. तर उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची तुम्हाला एक माहिती देते. आता तुम्हाला या उपायासाठी 9 दिवे लागणार आहे. 9 हे तुपाचे दिवे असावे. तुपाचे दिवे तुम्हाला 9 प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने लाल करून घ्यायचे आहेत. तर आता काय करायचं आहे, प्रथम बघा, तुमच्या देवघरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय करत असताना सर्वात प्रथम तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची. उपाय करत असताना त्या जागेवरती तुमच्या व्यतिरिक्त हे कोणीच नसावं. त्यानंतर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, एखाद्या जी खोली रिकामी आहे, रिकामी म्हणजे त्या खोलीमध्ये कोणीही नाही, त्या खोलीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता किंवा देवघरामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर 9 दिवे प्रज्वलित करायचे आहे. प्रज्वलित केले की तुम्हाला त्या दिव्यांच्या खाली तांदूळ ठेवायचे आहेत किंवा फुलांच्या ज्या पाकळ्या असतात तर त्या ठेवायच्या आणि दिव्यांची जी वात आहे तर ती उत्तरेकडे करायची. तुमचा चेहरासुद्धा तुम्हाला खाली बसण्यासाठी आसन घ्यायचा, तुमचा चेहरासुद्धा उत्तरेकडे तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर जे तांदूळ आहे तर ते एका प्लेटमध्ये तुम्हाला लाल कपडा घ्यायचा आणि त्या लाल कपड्यावरती तुम्हाला जे तांदूळ आहे तर ते ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला श्रीयंत्र ठेवायचं आहे. आता तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, श्रीयंत्र स्वरूपाने ती त्यावरती ठेवायची आहे. त्या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, एखादं फूल अर्पण करायचं आहे. ते जे दिवे आहेत त्या दिव्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, तांदूळ अक्षदा अर्पण करायचे आहेत. हे सर्व झालं की तिथे बसून तुम्हाला ते जे श्रीयंत्र आहे तर त्या श्रीयंत्रावरती तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तर 16 वेळेस तुम्हाला तिथे श्री सुक्तमचं पठण करायचं. 16 वेळेस पठण झालं की तुम्हाला त्या दिव्यांना आणि त्या श्रीयंत्राला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर ते श्रीयंत्र परत तुम्हाला तुमच्या घरामध्ये म्हणजे जे देवघर आहे आपलं तर त्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आता जी सुपारी जर घेतलेली असेल तर सुपारीसुद्धा तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. नसेल ठेवायची तर तुम्ही ज्या ठिकाणी सुपारी आपल्या घरामध्ये ठेवता तर त्या ठिकाणी ठेवून दिली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो उद्या तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला ज्या वेळेस वेळ असेल त्या वेळेमध्ये करायचा. फक्त तुमचं पूजन चालू आहे तोपर्यंत एक सुद्धा दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे त्या प्रमाणात त्या दिव्यांमध्ये तूप तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय तो करायचा आहे. बाकीचे श्रीयंत्र उचलल्यानंतर बाकीचं जे साहित्य आहे, दिवे विझल्यानंतर बाकीचे जे तांदूळ वगैरे उरलेले असेल तर ते तांदूळ तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहेत आणि जे दिवे आहेत तर ते दिवे स्वच्छ करून तुम्ही परत घरामध्ये नंतर एखाद्या उपायासाठी यूज करू शकता. आता गव्हाच्या पिठाचे दिवे तयार केलेले असतील तर त्याचा गोळा, त्यातल्या वाती काढून घ्यायचा आणि त्याचा गोळा तयार करून तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. या उपायाने अचानक धनलाभ आपल्याला होतो. करून बघा, याचे नक्कीच तुम्हाला 100% रिझल्ट येतात. हा उपाय फक्त जी चैत्र नवरात्रीतील नवमी तिथी असते म्हणजेच रामनवमी जी असते तर त्यावेळेस करत असतात. नवमी तिथीला हे 9 दिवे लावले जातात आणि त्या 9 दिव्यांच्या समोर श्रीयंत्राचं म्हणजेच लक्ष्मी आणि विष्णूचं जे श्रीयंत्र आसन आहे तर त्याचं पूजन केलं जातं. तर हा जो उपाय आहे तर तो फक्त वर्षातून आपल्याला एकदाच करता येतो. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जे काही घरात दोष तयार झालेले आहेत तर ते हे जे दिवे आपण लावत असतो तर त्या दिव्याच्या साहाय्याने दूर होतात. घरामध्ये चांगल्या प्रतीचं वातावरण तयार होतं. वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, वाईट बाधा, मुलं चिडचिड हट्टीपणा करतात, मुलांना नोकरीमध्ये अडचणी येतात किंवा अनेक घरामध्ये पती पत्नीतील भांडण, वादविवाद, कटकटी होत असतात. या ज्या काही समस्या तुमच्यासमोर येत आहेत तर त्या सर्व समस्या संपून जातात आणि आपल्यावरती आणि आपल्या घरावरती प्रभू श्री रामचंद्रांची कृपा होते, आपल्या घराचा भाग्योदय होतो. हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, तर नक्कीच करा, नक्कीच फायदा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना जर या काही अडचणी असेल तर त्यातून त्यांची सुटका होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.